आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी. मंत्रिमंडळ विस्ताराच्या घडामोडींना वेग आलेला आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात भेट होणार आहे. एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्याची शक्यता आहे. या भेटीमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात भेट होईल. मंत्रिमंडळासंदर्भात चर्चा होईल अशी माहिती समोर येते आहे. सागर निवासस्थानी मुख्यमंत्री यांची भेट घेण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर जातील अशी माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर खाते वाटप संदर्भात देखील या भेटीमध्ये चर्चा होईल, या बैठकीत चर्चा होईल अशी माहिती समोर येते आहे. या संदर्भात बावनकुळे यांनी शिंदेंची भेट घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला त्यानंतर बावनकुळे हे गेले होते. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची सुद्धा भेट होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, मंत्रिमंडळ विस्ताराच्या घडामोडींना आता वेग आलाय.
बरोबर जगदीश, आपण पाहिले तर मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला नाही आणि मंत्रिमंडळाच्या विस्ताराला आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या बैठकांचं सत्र हे सुरू झालेलं आहे. काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी एकनाथ शिंदे यांची रात्री भेट घेतली, त्यानंतर आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजित पवार तसंच देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली आणि या सर्व भेटीमध्ये आपण पाहिलं तर एकच प्रश्न होता, ते म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराबाबत या सर्वांमध्ये चर्चा झालेली आहे आणि खाते वाटपबाबत या तिघांमध्ये चर्चा झालेली आहे. आणि यानंतर परत पुन्हा एकदा आपण पाहिलं तर आता थोड्या वेळापूर्वी म्हणजे एक तासा अगोदर चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण पाहिलं तर 40 मिनिटे या दोघांमध्ये चर्चा झाली आणि त्यावेळी आपण पाहिलं तर शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट, भरत गोगावले, त्याचे तानाजी सावंत हे देखील त्या ठिकाणी सर्व उपस्थित होते आणि आपण पाहिलं तर यामध्ये आपण पाहिलं तर मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपबाबत चर्चा झालेली आहे. आणि आता एक माहिती समोर येत आहे ती म्हणजे आता जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे ते आता देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार अशी माहिती समोर येत आहे. आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी येऊन भेट घेणार आहेत आणि आपण पाहिलं तर या भेटीमध्ये देखील आपण बघू शकतो मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपबाबत चर्चा केली जाण्याची शक्यता आहे.
जी
आणि आपण पाहिलं तर मंत्रिमंडळाचा विस्तार हा अद्यापही झालेला नाही आहे आणि हा मंत्रिमंडळ विस्तार उद्या होईल की परवा होईल आणि हा मंत्रिमंडळ विस्तार कुठे होणार आहे याची देखील सर्वजण वाट पाहत आहे. कारण की काही जण बोलत आहेत मुंबईमध्ये होणार आहे तर काही जण नागपूरमध्ये, पण आपण बघितलं तर दाट शक्यता ही नागपूरमध्येच वर्ष जाते, कारण की 16 तारखेपासून हिवाळी अधिवेशन सुरू होते आहे आणि 15 तारखेला आपण बघितलं जगदीश.
ठीक आहे, मात्र ठीक आहे, मात्र मनोज, या संदर्भात अशी माहिती समोर येते की आता देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला एकनाथ शिंदे गेलेले आहेत. शिवसेना आणि भाजपा या दोन पक्षांमध्ये खाते वाटपा संदर्भात अजूनही एकमत नाहीये का? काही खाते वाटपावरून अडलेलं आहे का?
नक्कीच बरोबर जगदीश, अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही आणि खाते वाटप यावरून हा मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही असं ही गोष्ट समोर येते. कारण की आपण म्हणजे गृह पहिले हे होतं ते म्हणजे गृह खात्यावरून आणि गृह खातं शिवसेना देखील मागवत होती आणि भाजपकडे आपण म्हणजे तर गेल्या काही वर्षापासून देवेंद्र फडणवीस हे गृह खातं सांभाळत आहेत, पण शिवसेना यंदा आग्रही आहे की गृह खातं आम्हाला पाहिजे, पण या ठिकाणी भाजप देखील गृह खातं हे सोडायला तयार नाही. त्यानंतर आता कुठेतरी अर्थ खातं तसंच सार्वजनिक बांधकाम तसेच आपण बघा नगर विकास खात्यावर देखील शिवसेना आपला दावा करत आहे.
ठीक आहे,
पण आता की यामध्ये आता तीन पक्षाची ही आघाडी आहे म्हणजे युती आहे, त्यामध्ये अजित पवार देखील आहेत, एकनाथ शिंदे देखील आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे देखील आहेत आणि त्यामध्ये आता खाते वाटप बाबत चर्चा देखील सुरू आहे आणि कुठेतरी हा तोडगा निघालेला नाही आहे.
ठीक आहे.
त्यामुळे हा तोडगा कधी निघतोय आणि मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होतोय हे तेवढंच पाहणं गरजेचं ठरणार आहे.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.